अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर 1, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडं घरगुती गणेशोत्सव मंडळांसाठी 1 ते 7 फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती मिळतील. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्ती उपलब्ध. मंडळांसाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळतील. मनपसंत मूर्तींचं आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश आनंदराव कुंभार व सौ समता रमेश कुंभार, 9860981727, 940441. सांगली जनसंवाद दौऱ्यावेळी सांगली जिल्हा ग्रामरोजगार सेवक संघटनेनं विटा येथे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांची भेट घेतली. शिवसेना नेते, संसदरत्न खासदार कल्याण लोकसभा डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या शिवसैनिकांसोबत सांगली जिल्हा जनसंवाद दौऱ्यादरम्यान विटा येथील सुरभी लॉन येथे ग्रामरोजगार सेवक संघटना सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय शिवाजी हक्के, जिल्हा संघटक सिद्धनाथ माळी, जत तालुका अध्यक्ष हिम्मत कोडक व कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष तानाजी शिंगाडे तसेच जिल्ह्यातील सर्व ग्रामरोजगार सेवक त्यांच्या टीमनं आज माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन विटा नगरीत हार्दिक स्वागत केलं व रोजगार सेवकाच्या फिक्स मानधनाबद्दल चर्चा केली. यावेळी खासदार माननीय श्रीकांत शिंदे साहेबांनी त्यावरच लवकरच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी निर्णय घेणार आहोत, तसेच ग्रामरोजगार सेवक यांचं काम झालेलं आहे असं सांगितलं. यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष शिवाजी हक्के व जिल्हा संघटक सिद्धनाथ माळींसह जिल्ह्यातील ग्रामरोजगार सेवक उपस्थित होते. तसेच ग्रामरोजगार सेवक त्यांच्या टीमचं महाराष्ट्र ग्रामरोजगार सेवक संघटनेकडून हार्दिक अभिनंदन करण्यात आलंय. SK news Marathi, Kavathe Mahankal प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.